नव मला वाटतं काय नवरा डोक्या बिक्यावर पडलाय काय की? आ भावाला मटणं काय चारतोय, भावाला काय म्हणतोय, उद्याच्याला कोकलेट चारू करायचं आहे आणि ह्याव करायचं आहे. त्यांच्या बायकोनं अडवायचं आणि त्यांनी करू लागायचं. आव समजा खेळे असते ते आज पतूर बी असंच तुम्हाला अंधारात ठेवलं आणि अजून पण त्यांच्याच तुम्ही खोटे ह्याला भाळा की. आ त्यांची गेम असते सगळी मिळून, बायकोनं अडवल्यागत करायचं आणि ह्यांनी कामाला तुम्हाला सपोर्ट केल्यागत करायचं आणि पुन्हा वरनं म्हणायचं गबाळ हाणलं. अहो जरा तर तुमचं तुम्हाला काहीतरी कळू द्या जरा, डोकं आहे का नाही तुम्हाला? हा एवढी फजिता करून सुकट ही माणूस इतकं कसं काय भाळतंय म्हणते मी. हा इतकं बी नसावं माणसानं व साधन इतकं भोळं नको तसं महिंदाला चपटरपणा करता की आता करा की बायकोला दाब काय देताय काय काय करताय. कुशाल रात्री मी उगा ती लोकांचं बिचारा ह्यांचा मैत्र आहे उगा त्यांच्यामोर आबरू जाया नको नवऱ्याची म्हणून गप बसली नाही, रात्री त्यांना बघत होती मग चांगली. हा अहो माणसाला काय आहे का नाही मान सन्मान काय? बाबाला बोलवाय आधी म्हणायचं मैत्री येणार आहे आणि मला करू लागन, मला कोंबडा कापू लागन, ह्या करू लाग, सगळं करू लागते मी. आणि पुन्हा कुशाल भावाला म्हणायचं भावा तुझ्यासाठी कापलाय कोंबडा. आ अहो मला खायचं नाही तर तुम्हाला करू लागते या, करून देते सगळं. त्यांची बायको देते का तुम्हाला कधी करून? कधी बायको ना त्यांच्या भाऊच आहे तुमची ती, आ तिनं कधी तुम्हाला करून काय घातलंय का? घातलंय का कधी काय करून? मग माझ्याकडून कशा पाय तुम्ही अपेक्षा करता मी करून तुमच्या भावाला घालावा म्हणून? त्या दिवशी बी तसंच नको म्हणतर भावाचा बर्थडे केला. अहो तुम्हाला वाटत असेल मी असं करून लय महान ठरल भावाच्या नजरेत, पण तसं काय नसतं. भाव तुमचा फक्त वापर करून घेतोय, वापर, कारण त्यांना बी नंतर पाण्याची गरज आहे. तुम्हाला एकटं करायचं तुमच्यात हिंमत नाही का? कशी आडवी ती बघू की तिथं. त्या दिवशी माणसं होती पण म्हणलं काय हे करायला बसायला आणि येईल माघारी, तर ड्रायव्हर बी गेला तर निघून. ड्रायव्हरला बी काय आता काय बोलावं आणि काय नाही, टेन्शन हाया. आज आलाय की ड्रायव्हर, तीच ड्रायव्हर आलाय की म्हणलं दुसरा ड्रायव्हर मागवला, तीच आलाय की ड्रायव्हर. अहो सांगितलं ड्रायव्हरला ही बाई असल्या हिच्या नादी लागू नका म्हणून. भावाला गोळमाट बोलताय काय करताय, तुमचा भाऊ समजा घडवून आणत नाही. तुम्हाला वाटत असेल भाऊ सगळं घडवून आणतोय, पण भाऊ काय आणत नाही घडवून तुमचा. खरं मेन म्हणजे मला आश्चर्य नवऱ्याचं वाटतंय, बाकीचं काय कुणाची मला काय गरज नाही, कुणाच्यानं मला काय घेणं देणं बी नाही, घेणं देणं बी नाही कुणाच्यानं मला. नवऱ्याचं आश्चर्य वाटतंय, नवऱ्या बाबतीत एवढं त्यांनी निगेटिव्ह बोलून ही करून ती करून तर सुद्धा नवरा त्यांनाच भावतो, म्हणजे काय अर्थ आहे ह्याला? आ आणि आम्ही करतो ते पाण्यात जातं. ह्यांचा भाव सगळ्यांच्यासाठी करतो, काय केलं भावाला आजपर्यंत? आ केलं सगळं तुम्ही मरवून सगळं हे केलं, भावानं लुबाडलं आणि पुन्हा अजून तुमच्या वरनं टिपूर ठेवलं. मी काय बघत नव्हतो, ह्यानं सगळं बघितलं आणि ह्यानं सगळं माझं गबाळ हाणलं, तुमच्याच टिपूर ठेवलं नंतरनं.
जरा तरी तुम्ही सांभाळून राहावा म्हणून हजार वेळा सांगते नवऱ्याला. काय फरक पडत नाही. मी सांगितलं काय वाटतंय मी काहीतरी म्हणजे काहीतरी वाईट शिकवते यांना. वाईट शिकवत नाही मी, कोण कुणाचं नसतंय घरात ह्या जगात. ह्यांनी चांगलं रंग दाखवायचं दाखवलं. मी पण आजपर्यंत चांगलं यांच्यासारखं वागून बघितलं, ह्यांना सगळ्यांना जीव लावून बघितला, जावला बघितला, धीराला बघितला, पण सगळ्यांनी उपर्या टांगड्या करायचे ते केलेच. मग आता माणूस कसा विश्वास ठेवल? दूध पोळल्यानंतर माणूस ताक सुद्धा फुंकून पितं, पितं का नाही? मग कसा विश्वास ठेवायचा ह्या लोकांवर? आयुष्याची भाकरी आहे, काय आहे काय नाही. आयुष्याची भाकरी आहे ना, म्हणूनच आडवं यायचं नव्हतं. एकानं आडवं आल्यावानी करायचं आणि एकानं सपोर्ट केल्यावानी करायचं, हे तुमचं मला कारनामा चांगलं माहीत आहे. तर खायचं दात वेगळं आहे आणि दाखवायचं दात वेगळं आहे तुमचं. तुम्ही काय बी समजा, स्वतःला लय चॅप्टर समजा, लय महान समजा, पण तुम्ही काय आहे ना ती मलाच माहीत आहे. मलाच माहीत आहे ही धीर आणि जाव कंच्या क्वालिटीची आहे ती, कोणच्या ह्याची आहे तीच मला माहीत आहे. ती कुणी सांगायची शिकवायची, नवऱ्याने येऊन मला शिकवायची काही गरज नाही. नवऱ्याला एवढ्या ठेचा खाऊन सुद्धा नवऱ्याला तीच वाढ लागते, ती तीच वाढ लागते ती या. अहो करा की जसं करायचं तर कार्यक्रम ही करताना एकत्रित नाही का यावं वाटत त्यासनी? हम्म देवाधर्माचं करताना एकत्रित यावं वाटत नाही. बोकडाचं केलं, एकटीनं सगळं पार पाडलं, सगळं एकटीनं पार पाडलं. पै पाहुणे आली, एकटी सगळं बघते मी. पुन्हा ज्याला गेली तेवढीच म्हणजे मग माया जेवाई वाटत नाही का आणि ह्या वाटत नाही का, आणि तेवढं ती टोमणं माराय तेवढी आहे तुमची बाऊज. पर देवाधर्माचं, महालक्ष्मीचं, गणपतीचं सगळं म्या केलं, ती देवाधर्माचं मिसळून करा वाटत नाही का? तिथं काही फायदाच होत नाही. आता विहीर पाडली तर फायदा होईल, जमिनीला पाणी भेटल, म्हणून ते मिसळून करायचं आहे. आयुष्याची भाकरी आहे ती, त्याला तेवढं तुम्ही एकत्रित येऊन करू शकताय, मग ह्याला करू शकत नाही देवाधर्माच्याला का? ते तुमचं कर्तव्य नाही, तिथं कर्तव्य तुमचं उभं राहतंय लगेचच. काय पाहिजे बा? हे नवऱ्यानं दुसऱ्याला बोलण्यात काय अर्थ नाही, ह्या नवऱ्यामुळे सगळं होतं या.
काय आंघोळ तर का कालवा लावला?
काय आंघोळ तर खरेदी करताय या?
काय बंद कर करावं, मी माझी मी सगळी प्रोसेस करतो. तू टेन्शन घेऊ नको.
पुरुषच तुम्ही काय करत नाही. तुम्हाला सांगते, आता तुम्हाला एक भाव दिसतोय. देवाधर्माचं करताना भाव कुठे गेलता तुमचा?
आपलं काम होणं मतलब आहे, तू शांत बसव का?
हा बसा गप तुम्ही, मतलबी नाही ती लोक, मतलब आहे ती.
शांत बसव का तू?
समजा का लोकाला द्यायचं तुमचं ध्यान आहे या.
गोड बोलून बायको तेवढी कब्जात करायची. बायको पुन्हा काय वळावळा करत नाही का नाही?
शांत भूमिका घेतो.
हा, शांत भूमिका घेतो. शांत घ्या तुम्ही बी, मी बी घेती. गोड बोलून चांगली पाठीत खंजीर खुपसते ती म्हणजे. शांत भूमिका घे. नवऱ्याच्या अशा वागण्यामुळे तर समजा आडव्यात शिरते ती. जशाच तसं वागल्यावर काय करते ती बघू बरं ती. यांनी नमतं घ्यायचं, यांची यांना काय वाटतं, आपण शांत घ्यायचं, आपण नमतं घ्यायचं, मनाला आर येतं. तसं काय नसतं. आपण शांत घेतलं ना ती वरचढ करते त्याच्या. गप बसून शान आहे ती. गप बसून शान आहे ती. काय आहे ती ना चीज मलाच माहिती आहे ती. नवऱ्याला काय एक दोन शब्द गोड भाव बोलला का लगेच भरायचं आणि लगेचच ये भाऊ तुला कोंबडा कापतो, ये भाऊ तुला मटण करतो. भावानं बी लगे म्हणायचं मी 4 महिने खाल्लं नाही. का खाल्लं नाही? तुमच्याकडे पैसा नाही काय? का खाल्लं नाही तुम्ही? परपंच करायचा आहे नाही खाऊन, नाही खाऊन ह्यांचा परपंच व्हायचा आहे ना आता. नाही खाल्लं तर आम्हाला काय सांगता? तुमचा पैशाला पैसा तुम्ही लावून ठेवता या. नाही खाल्लं तर काय सांगता या?
नाही तुला काढा लावायचा.
काय नाही ती कालवा लावला या. ती बाय करते, ती कालवा दिसत नाही तुम्हाला? आ एकानं आडवा यायचं आणि एकानं सपोर्ट केल्यासारखं करायचं.
शांत बस उगा.
तुमच्या दमक नाही का? तुमची तुम्ही करून दाखवा की.
शांत बस.
कसं बाजू पडत नाही हिर बघू चला तिथं.
शांत बस.
शांत बस शांत बस करून बायकोलाच आजपर्यंत शांत करता आलाय.
तुला भावाची ताकद माहित नाही.
हा, भावाची ताकद माहित नाही. भाव नुसता तेवढाच गोड बोल आहे तुमचा. बायकोला सपोर्ट करतो तिकडून आडपाय आणायला. भावाची ताकद तुम्हाला सांगायची आणि माहित करायची. बायकोला म्हणायचं तू रडल्यागत कर, मी मारल्यागत कर, तू त्यांची ती आहे ती धोरणं, ती धोरणं कुणाच्या लक्षात येत नाही ती. मी चालत चालत चालणे मजुराली बाय आहे. त्यांना काय वाटतं मला ओळखायची नाही ती. एकदा केलं, दोनदा केलं, आता तिसऱ्या वेळेस माणूस त्यांच्या ह्याला खोट्या बोलण्याला वाढतो बी. बाद झालं की त्यांचं आता धिंगाणा लय झालं त्यांची नाटकं. कशी हिर पाडू देत नाही बघतीच मी बी येते तिथं. चला, काय भावाची गरज आहे आणि काय आहे? भावाचं नुसतं आल्यागत करायचं आणि बायको नवरा गेलाय म्हणल्यावर काय बोलतच नाही. नवरा गेलाय म्हणल्या बायको काय बोलतच नाही. कशाला बोलती या? त्यांच्या खेळ्या येते ना, त्यामुळे ती बोलत नाही. खेळ्या येते यांच्या. आणि ती माझ्या नवऱ्याला कळना. त्या नवरा भोळ्याना दूध पितोय. सांगितलं तर टोकरीत परकाच पडना. लोक दार्जन पहिल्यापासून त्या नवऱ्याचं कसं दोरा नाही, लोकालाच कमवल तेवढं लोकालाच द्यायचंय. पुन्हा वरनं आपणच आणलं, पुन्हा खोटं नाटक, पुन्हा अजून आळा आपल्या.